ग्रामपंचायत पडघा येथे विविध विकास कामांचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. गावाच्या सर्वांगीण विकासाला गती देण्यासाठी ग्रामपंचायत पडघाचे विद्यमान सरपंच रविंद्र विशे यांच्या अथक प्रयत्नांनी विविध विकास कामांचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या कार्यक्रमात गटार बांधकाम, कॉन्क्रीट रस्ता, बाकड्यांचे वाटप, सोलार लाईट खांब उभारणी, त्यासोबतच पडघा वाफाळे प्रवेशद्वाराचे उद्घाटन देखील करण्यात आले. यावेळी या संपूर्ण उद्घाटन भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे उपनेते प्रकाशजी पाटील यांच्या शुभहस्ते या सर्व विकास कामांचे उद्घाटन पार पडले. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य तसेच ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विकास कामांच्या यशस्वी पूर्णत्वामध्ये विद्यमान सरपंच रविंद्र विशे यांची दूरदृष्टी व परिश्रम लक्षणीय ठरले. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीने गावासाठी आवश्यक असलेली अनेक कामे मार्गी लावली असून गावाच्या विकासाला नवे बळ मिळाले आहे. सोबतच उपसरपंच मयुरेश गंधे, ग्रामविकास अधिकारी भास्कर गुडे समेत सर्व आजी माजी सदस्य, माजी सरपंच व कर्मचारी वृंद यांनी देखील महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. गावात आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतीने दाखवलेली तत्परता व कार्यतत्परता कौतुकास्पद असल्याचे मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे. या कामामुळे गावातील रस्ते, गटार व्यवस्था, प्रकाश योजना आणि सार्वजनिक सोयीसुविधांमध्ये मोठा बदल बदल होणार असून ग्रामस्थांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. या संपूर्ण कार्याचे शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी कौतुक केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे व संपूर्ण गावातील विकास कामांचा लेखाजोखा सूत्रसंचालक गणेश गायकवाड सर यांनी उत्कृष्टरित्या मांडला आहे. यावेळी या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
नागरिकांना मनापासून शुभेच्छा. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी नवरात्र उत्सव मंडळाला पण मनापासून शुभेच्छा देतो. गावातील वेगवेगळ्या विकास कामांचं गायकवाड सरांनी आपल्याला प्रत्येक वार्ड वाईज गावातल्या विकास कामांचं उल्लेख केलेला आहे. त्याच्या ह्याच्यामुळं ग्रामपंचायतीच्या मिळालेला जो काय वेल आहे त्या वेलेतनं सरपंच विषय आणि ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सन्मान्य ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य ज्यांना ज्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे त्यांनी प्रत्येकाने या गावासाठीचं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आमदार शांताराम मोरे त्यांच्या माध्यमातून आणि यावेळेला तर मी जिल्हा परिषदच्या नियोजनमधनं सुद्धा चांगलं फंड पडघ्यासाठीचं तरतूद केलेली आहे. सन्माननीय पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जिल्हा नियोजन ठाणे याच्या माध्यमातून आणि नक्कीच त्यांनी दिले मिळालेला जो वेळ आहे त्या वेळेमध्ये चांगलं काम पडघ्यासाठी करायचं प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून चांगल्या कामाबद्दल रविंद्र विशे सरपंच ग्रामपंचायत पडघा यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने, मीडियाच्या माध्यमातून, या गावच्या ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या सगळ्यांच्या वतीने, आमदारांच्या वतीने सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण शेवट आपल्याला ज्याला संधी मिळतो तर ती संधी लोक उपयोगासाठी आली पाहिजे आणि लोकांना आपण काही लोकांसाठी करतो त्याच्यातने जो आनंद मिळणार आहे तो संपत्ती आणि पैसे मिळून तो आनंद मिळणार नाही आहे. आपण ज्याला पाहतो का रस्त्याच्या किनारीला एक काबार कष्ट करणारा कुटुंब ज्याला दिवसभर माती आणि दगडी फोडून ज्यावेळेला कांदा भाकर चटणी खाऊन झोपतोय काम करून, तर त्याला चांगली झोप येतो, सकाळपर्यंत तो झोपतोय. आणि म्हणून मग समाधान कशामध्ये आहे त्याचा तो ज्वलंत उदाहरण आहे. संपत्ती कितीही असली तरी संपत्तीतनं समाधान मिळणार नाही, तर तुम्हाला लोकांच्या गरजा आणि लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवल्यानंतर जो समाधान मिळतो तो समाधान आपल्याला जीवनामध्ये भविष्याची वाटचाल करण्यासाठी प्रेरणा असतो आणि तोच आशीर्वाद लोकांचा असतो. आणि म्हणून रवींद्र विशे सरपंच आणि सर्व सन्मान्य सदस्य सगळ्यांनी जो सहकार्य दाखवलेला आहे त्या सहकार्याच्या माध्यमातून गावासाठी केलेलं जे काम आहे ते नक्कीच आपल्याला सगळ्यांना त्यांचं अभिनंदन करावा असं काम केलेलं आहे. आणि नक्कीच आपल्याला या ठिकाणी जे जे गावचे जे कामं आहेत ते सोडवायचेच आहेत, त्याच्यात काही दुमत नाही आहे. कारण प्रत्येक गोष्टीच्या याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या अपेक्षा असतात. हे झाल्यावर दुसरं झालं पाहिजे, याच्यात लोकांचं आणि नागरिकांचं सोसायट्यांच्या अपेक्षा चुकीच्या आहेत असं कधीही म्हणता येणार नाही. आणि म्हणून चांगलं काम करण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आजच्या दिवशी त्याला सरपंचांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांच्या कुटुंबालाही शुभेच्छा देतो दसऱ्याच्या, आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर पहिले सुरुवातीला मी सर्व उपस्थितांना आणि पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो. मी आता गेल्या दहा महिने ग्रामपंचायतचा सरपंच आता म्हणून दहा महिने झाले. दहा महिन्यात गेली बावीस तेवीस अशी विविध कामं मी पडघा गावामध्ये केली. त्याच्यानंतर आता पाच कामांचं आज उद्घाटन होतं. त्याच्यामध्ये गटारीचं काम होतं, कॉन्क्रीट रस्ता होता, भाकरी वाटप होता, सोलरच्या लाईटी होत्या आणि एक प्रवेशद्वार आहे पडघा गावचं या बाजूचं. असे पाच कामांचे आज उद्घाटन केले. पण गेली या दहा महिन्यामध्ये जवळपास सव्वीस सत्तावीस कामं मी केली. एवढ्या अल्पकालामध्ये एवढी कामं करणं म्हणजे मोठा विविध योजनेतून फंड उपलब्ध करून काही मेन फंडातून असे अनेक फंडातून कामं केली.
अशी संधी इतरांनाही जशी मिळेल तशी अशी जर कामं केलीत प्रत्येकाने तर गावाचा विकास काम व्हायला वेळ लागणार नाही. या सर्वांनी अशी केली.
गावातील गावकऱ्यांचा कशा प्रकारे आपल्याला सहकार्य मिळाला? नेमकं विकास कामामध्ये अनेक अडथळे देखील येत असतात, कशा प्रकारे आपण ते पूर्ण केले आणि गावातील गावकऱ्यांचा कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळाला?
मी आता या गावामध्ये बऱ्याच वर्षापासून राहतो, त्यामुळे इतर लोकांचा जवळपास मला स्वभाव पूर्ण माहिती आहे. कुठे काय अडचण आली ती दूर करण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या पद्धतीने मी ते करत गेलो आणि तसतशा योजना त्या सॉल्व्ह होत गेल्या. लोकांना समजून त्या त्या पद्धतीनं मी सांगितलं. का रस्ते गटारी ज्या होतात त्या आपल्या सेवेसाठीच असतात, इतर लाईट असतील, इतर कामं असतील ना.
बरोबर.
मला ग्रामपंचायतच्या आमच्या सर्व टीमनी, कर्मचाऱ्यांनी, सदस्यांनी, उपसरपंच, इतर सर्वांनी सहकार्य केलं. प्रत्येक कार्यक्रमांच्या उद्घाटन वेळेस पाटील साहेब, प्रकाश पाटील साहेब आपले शिवसेना नेते, त्यांनी मग सहकार्य केले. आमदार साहेब आहेत शांताराम मोरे साहेब, इतर आमच्या सर्व टीमनी चांगलं सहकार्य केल्यामुळं एवढी कामं मी करू शकलो.
एक जनसेवक म्हणून काम करताना आपण सरपंच पदावर गेले दहा महिने आहेत, पुढे आपली कशी काय रणनीती असणार आहे गावाच्या विकासाबाबत? पद असेल नसेल, कशा प्रकारे आपण काम करणार गावांसाठी?
नाही, पुढं भविष्यात मला संधी मिळाली तर चांगल्या प्रकारे कामं करेन. आता मी कदाचित ह्या महिन्यात आमचा राजीनामा आहे आणि या महिन्याच्या शेवटी शेवटी तिसऱ्या एका व्यक्तीला आम्हाला तीन महिने संधी द्यायची, शेवटचा उमेदवार बाकी आहे त्यांना, तर तीन महिने आता ते बसतील, त्यांनाही चांगलं मार्गदर्शन करू आपण, जेणेकरून गावाचे विकास कामं होतील ना. भविष्यात आता जर संधी मिळाली कोणत्याही माध्यमातून तर आपण याच्यापेक्षाही चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू.
Okay sir. बिडू साहेब, आपल्या लोकसभा जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व भिवंडीवासियांना, सर्व जनतेला व मनसैनिकांना दसऱ्यानिमित्त शुभेच्छा व्यक्त करा.
आज दसरा, रावणाचा रामाने वध केला, असाच आपल्या सर्व हिंदू संस्कृतीमध्ये जे राक्षस रावण आहेत त्यांचा वध करण्याचा दिवस आणि जे चुकीचे माणसं आहेत त्यांचा वध झाला पाहिजे. या निमित्ताने आज दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आत्ताच सरपंच रवींद्र नारायण विशे, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व कमिटीतर्फे काही प्युअर लॉग, रस्त्याची कामं, सोलर लाईटी याचे उद्घाटन झाले आणि यांच्या हातून अशीच ग्रामपंचायतीची कामं होत राहो. त्यांनासुद्धा पुढील वाटचालीसाठी आणि चांगला कार्य केल्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.